एक खेळाडू म्हणाला होता की देवा मला एक संधी दे, हे ट्विट केलं होतं जेव्हा त्याला कुठेच संधी मिळत नव्हती. वन डे क्रिकेटमध्ये खूप चांगलं परफॉर्म केलं, रणजीतही भरपूर परफॉर्मन्स केला होता श्रेयस अय्यर, त्याचा विचारच झालेला दिसत नाही. त्या जो लाडका झाला होता गौतम गंभीरच्या कारकिर्दीमध्ये, काही जण गमतीने म्हणत होते तो आता कॅप्टनही असणार आहे टीमचा, त्या हर्षित राणाला अठरामध्ये पण संधी नाही दिली.
शामीसाठी टेस्ट मॅचची कवाडं संपूर्णपणे बंद झालेली आहेत. जसप्रीत बुमराचा फिटनेस हा मुख्य कारण आहे.
तर अजित आगरकर यांनी हे क्लिअरली सांगितलं की मी सिलेक्टर झाल्यापासून के एल राहुल कधीच कॅप्टन नव्हता. नमस्कार नमस्कार नमस्कार. बी सी सी I हेडक्वार्टर्सच्या बाहेरून आहोत बोलत. स्पोर्ट्स कट्टाच्या विशेष भागामध्ये स्वागत आहे. नुकतीच टीम इंडियाची अनाऊन्समेंट झालेली आहे इंग्लंड दौऱ्यासाठी. काल आपण एपिसोड केला होता कोण सोळा जातील, आज सिलेक्टर्सनी अठरा निवडलेले आहेत. आपल्याबरोबर आहेत द हिंदूचे ज्येष्ठ क्रीडा पत्रकार amol karhadkar. अमोल, स्वागत आहे तुझं.
धन्यवाद आदित्य.
सुरुवातीलाच अठरा वाचून दाखवतो. शुभमन गिल कर्णधार, रिषभ पंत उपकर्णधार, यशस्वी जयस्वाल, के एल राहुल, साई सुदर्शन, अभिमन्यू ईश्वरन, करुण नायर, नितीश रेड्डी, रवींद्र जडेजा, ध्रुव जुरेल, वॉशिंग्टन सुंदर, शार्दुल ठाकूर, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, आकाशदीप, अर्शदीप सिंह आणि कुलदीप यादव. अर्शदीप सिंह आणि साई सुदर्शन पहिल्यांदाच टेस्ट टीममध्ये आलेले आहेत. अमोल, आपण एपिसोड केला होता, सिक्वेन्स सांगितला होता, तुला आगरकरांकडनं सिक्वेन्स मिळाला होता का आधी? कारण सगळी तीच टीम आलेली आहे.
नव्हता मिळाला, पण ठीक आहे, म्हणजे कधी कधी असं होतं. आणि प्लस या टीममध्ये जसा आपला विषय झाला होता की दोन पोझिशन सोडून बाकी तसं क्लिअर होतं. म्हणजे शामीच्या पुढे गेलेले त्याच्यावर शिक्कामोर्तब होणार होतं की जे झालं त्याचे संकेत ऑस्ट्रेलियामध्ये झाले होते, आत्ता शिक्कामोर्तब झालं. त्यामुळे शामी याच्या पुढे नक्की टेस्ट मॅच खेळेल असं मी तरी म्हणणार नाही. म्हणजे शामीची कवा शामीसाठी टेस्ट मॅचची कवाडं संपूर्णपणे बंद झालेली आहेत. बाकी फार सरप्रायझिंग ॲस्पेक्ट काहीच नव्हता. म्हणजे तुझ्यासाठी होता का?
नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅप्टन, कारण त्याच्यावरती गेले जवळजवळ दीड महिना भरपूर खलबतं चालली होती की कोण कॅप्टन असेल. आपण स्पोर्ट्स कट्टाला पोल पण घेतला होता, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी अजिंक्य रहाणेला घ्या असंही सांगितलेलं होतं, श्रेयस अय्यरला घ्या असंही सांगितलेलं होतं. आणि आपण कट्ट्यावरनं ते सांगत होतो की त्या दोघांनाही संघात येण्याची संधी कमी आहे, त्याच्यामुळे ते कॅप्टन होण्याची संधी कमी आहे आणि शुभमन गिलच रेसमध्ये पुढे आहे, कारण जसप्रीत बुमराह दुखापतीतनं आत बाहेर आत बाहेर राहू शकतो. तर आज आगरकरांनी तेच क्लिअर केलं.
येस, त्यांनी एक चांगली गोष्ट केली की पाचही सामने तो खेळू शकणार नाही हे त्यांनी सुस्पष्टपणे सांगितलं. ओके, त्याच्यामुळे इथून पुढे परत त्या मुद्द्यावर चर्चा फार नाही केलेली तर बरं पडेल.
जसप्रीत बुमराचा फिटनेस हा मुख्य कारण आहे आणि जसप्रीत बुमराची आवश्यकता भारतीय क्रिकेटला, जसं आगरकर स्वतः म्हणले की तो तीन किंवा चार जरी सामने खेळला तरी त्यातल्या निम्मे सामने तो नक्की एक हाती जिंकून देऊ शकतो, ती आवश्यकता जास्त आहे. आणि जसप्रीत बुमराचा फिटनेस याच्यामुळे तो पाच बॉलर्सच्या ऐवजी सहा बॉलर्स घेतले गेले, पेस बॉलर्स, असं मला वाटतंय. म्हणून आपण जे बोलत होतो की सोळा किंवा सतरा घेणार, त्याच्याऐवजी अठरा घेतले, कारण ॲडिशनल एक बॉलरची आवश्यकता पडू शकते. हा विचार करून ते घेतलं गेलेलं आहे असं लक्षात येत आहे आपल्या. पण मला असं वाटतं शुभमन गिलच्या बाबतीत पुन्हा बोलणार नाही मी, पण जर कोणाला वाटत असेल की भारताला सदोतीसावा कसोटी कर्णधार मिळणार का रिषभ पंत जो नवीन कर्णधार असेल, तर साधी गोष्ट आहे, शुभमन गिल मध्ये इन्व्हेस्ट केले त्यांनी, ते आज ऑन रेकॉर्डही क्लिअर झालंय, जे आपण गेले तीन आठवडे बऱ्याच वेळा जेव्हा बोलतोय तेव्हा बोलतोय की त्याच्यात इन्व्हेस्ट केलंय, त्याला वेळ द्या आणि मग जज करा.
आणि त्यांनी जसप्रीत बुमराबद्दल हेही सांगितलं की आम्ही जसप्रीत बुमराशी बोललोय, त्याच्याशी संवाद साधला. म्हणजे काल मी तुला तेच विचारलं होतं अमोल की जसप्रीत बुमराला कॅप्टन व्हायचं असेल तर काय, त्याचं उत्तर काय दिलं आगरकरांनी सांग.
त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जसप्रीत बुमराशी नीट बोलणं झालंय की कंटिन्युटीच्या दृष्टीने आणि तुझ्या फिटनेसच्या दृष्टीने आपल्याला कन्सिस्टंटली एकच कर्णधार असणं आवश्यक आहे आणि Bumrah was fine with it. त्याच्यामुळे आज टीममध्ये खतखत आत्तापासून आहे का या थिअरीवर पडदा पडला, खतखतीची थिअरी बाहेर यायच्या आधीच. दुसरा मुद्दा विराट कोहली आणि रोहित शर्माच्या बाबतीत आहे, त्यांनी जे सांगितलं ते तू जास्त एक्सप्लेन कर, तू सुद्धा तिथे बसला होतास प्रेस कॉन्फरन्समध्ये, त्याच्यामुळे तुझा मार्मिक मधला लेख नंतर वाचूच, पण तुर्तास तू सांग.
पण विराट कोहली, रोहित शर्मा यांनी म्हणजे रोहित शर्माबद्दल तर क्लिअर होतं, विराट कोहलीबद्दलच थोडंसं कन्फ्युजन होतं. ते त्यांनी सांगितलं की एप्रिलमध्ये कोहलीनीच आम्हाला अप्रोच केलं एप्रिलच्या सुरुवातीला आणि त्याच्यानंतर चर्चा चालू झाली आणि त्याच्यानंतर एक क्लिअर होतं की विराट कोहली इंग्लंड दौऱ्यासाठी नसणार आहे. त्याच्यामुळे आज आपण आता चोवीस मेला आहोत, त्याच्यामुळे सिलेक्टर्सकडेही पुरेसा वेळ होता की प्लॅनिंग करायला की आता पुढच्या वाटेवरती कसं जायचं आहे. आणि त्याच्याबद्दल ते क्लिअर होतं की त्यांनी गिलमध्ये इन्व्हेस्ट केलं होतं, त्यांचं गिलशी बोलणं झालेलं होतं. आणि रिष आणि हेही विचारलं गेलं की के एल राहुल आधी कॅप्टन होता, तर अजित आगरकर यांनी हे क्लिअरली सांगितलं की मी सिलेक्टर झाल्यापासून के एल राहुल कधीच कॅप्टन नव्हता, आम्ही सक्सेसर म्हणून थ्रू आउट शुभमन गिलकडेच बघत होतो.
येस, आणि ते एकदा फक्त आठवण करून देतो की झिम्बाब्वेमधल्या टी ट्वेंटीज शुभमन गिल कर्णधार होता जेव्हा बाकी सगळे सिनियर्स रेस्ट केले होते तेव्हा. त्याच्यानंतर वन डे संघाचा गौतम गंभीरची जी पहिली असाइनमेंट होती, भारत सपशेल सपाटून मार खाल्ला भारताने श्रीलंकेत वन डे सिरीजमध्ये, त्या वन डे मालिकेपासून वन डे संघाचा उपकर्णधार शुभमन गिल आहे, त्यामुळे त्याच्यात तेव्हापासून इन्व्हेस्ट केलंय, अचानक नाही तो उपटलेला वर. ओके, तुमचं जर लक्ष नसेल तर तुम्ही एकीकडे द हिंदू वाचा, दुसरीकडे sports katta बघा, म्हणजे तुमचा एकदम सरप्राईज कमी होईल.
आणि दुसरी गोष्ट, साई सुदर्शन आणि अर्शदीप सिंग, अमोल, हे दोनच नवीन चेहरे टीममध्ये आहेत. म्हणजे त्याच्यामुळे अठरा जणांपैकी सोळा जणांना टेस्ट टीमचा अनुभव आहे. तर साई सुदर्शनच्या रेड बॉलबद्दल पण काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत, पण ते फिजूल आहेत, कारण त्या त्याची माझ्या मते सात शतकं आहेत डोमेस्टिकमध्ये आणि चाळीसचा ॲव्हरेज आहे आणि तो गेली दोन वर्ष खेळतो, त्याच्यामुळे त्याच्याबद्दलही शंका असण्याचं कारण नाही.
गेली दोन वर्ष साई सुदर्शन हा पुढचा टॉप ऑर्डरचा बॅटर हे सगळ्यांना काळ्या दगडावरची रेघ हे माहिती होतं. त्याच्यामुळे आत्ता आपण साई सुदर्शन जरी कसोटी संघात पहिल्यांदा त्याची वर्णी लागली असेल तरी साई सुदर्शन हा डायरेक्टली अकरात आहे हे आपण आत्ता गृहीत धरून चाललो. जरी अजित आगरकरनी टॉप चार किंवा चार नंबरचा बॅटर याच्यावरचा सस्पेन्स आत्ता कायम ठेवला, पण साई सुदर्शन डायरेक्ट संघात येणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे. त्याच्यामुळे त्याच्या क्लासबद्दल प्रश्नचिन्ह कोणी उद्भवलं तर ते फार cricket नीट फॉलो करत नाहीत असं मला वाटतं, स्पष्टपणे बोलायचं म्हणलं तर. आणि Arshdeep Singh left arm pace, मागचा सीझन इंग्लंडमध्ये जाऊन काउंटी खेळला, त्यामुळे तो अनुभव आणि नॅचरल लेफ्ट आर्मरचा अँगल प्लस अर्शदीपकडे जी ॲबिलिटी आहे की तो ball in the air swing करू शकतो, ऑफ the SIM move करू शकतो, या दोन्ही बाबतीत अर्शदीप आणि आकाशदीप हे दोघंही जण उजवे ठरतात बाकीच्यांपेक्षा, जरी अर्शदीप डाव्या हाताने गोलंदाजी करतो तरी. पण त्याच्यामुळे मला असं वाटतंय की आत्ताच्या गिवन अ चॉईस या सगळ्या परिस्थितीमध्ये जेवढी बॅलन्स स्क्वॉड असते ही असेल, हे भारताचं क्रीम आहे, ते इंग्लंडला इंग्लंडमध्ये मात देण्यासाठी फिट आहे का, तयार आहे का हे आपल्याला समजेल.
आणि अमोल, एक खेळाडू म्हणाला होता की देवा मला एक संधी दे, हे ट्विट केलं होतं जेव्हा त्याला कुठेच संधी मिळत नव्हती. कर्नाटक त्याच्या घरचं संघ, तिकडनंही तो बाहेर पडला, विदर्भासाठी खेळायला गेला आणि ती संधी त्याला त्याच्या मेहनतीने मिळालेली आहे. करुण नायर, तर करुण नायर आपलं काल स्पोर्ट्स कट्टाला आपण संभाव्य टीम जेव्हा हे करत होतो तेव्हा मला शंका होती की घेईल का नाही. तू रिझनेबली शुअर होतास की करुण नायरला संधी दिली जाईल, पण सरफराज खानच्या पुढे करुण नायरला संधी दिलेली आहे, त्याच्याबद्दल काय म्हणशील?
करुण नायर आणि सरफराज खान हे दोन एका नाण्याच्या दोन बाजू आहेत की एकीकडे तुम्ही म्हणता की पेकिंग ऑर्डरमध्ये सरफराजला संघात होता, न्यूझीलंड विरुद्ध तिन्ही मॅचेस खेळला, ऑस्ट्रेलियात एकही त्याला अपॉर्च्युनिटी मिळाली नाही आणि आता तुम्ही त्याला अठराच्या बाहेर कसं काय करू शकता. पण ते जर करुण नायरसाठी केलंय तर त्यातनं एकीकडे पेकिंग ऑर्डरमध्ये गेल्यानंतरही तुमचं स्थान अबाधित राहतं हा मेसेज जातो, आणि दुसरं तुम्ही जर डोमेस्टिक क्रिकेटमध्ये स्वतःचं नाणं वारंवार खण खणीत वाजवत राहिलात आणि सिलेक्टर्सना कायम रिमाइंडर्स पाठवत राहिलात तर ती नोंद घेतली जाते. हे फक्त करुण नायरसाठी नाही, हे इंडियन डोमेस्टिक cricket की जे आपण सुरेंद्र भावेंशी गप्पा मारल्या की वसीम जाफर कायम माझ्याशी बोलताना सांगतो की अरे आजकाल सगळ्यांना फक्त टी ट्वेंटी खेळायचं आहे, तर थांबा, तुम्हाला जर खरंच भारतासाठी कसोटी cricket खेळायचं असेल तर डोमेस्टिक क्रिकेटमध्ये सुद्धा रेड बॉल क्रिकेटवर भर द्या, तिथे रोज ड्रिल्स करा, रोज पाचशे बॉल्स खेळा आणि मग सामन्यात येऊन स्वतःचा जाणं. करुण नायरनी विजय हजारे ट्रॉफीमध्ये पहिला रिमाइंडर पाठवला आणि त्याच्यानंतर रणजी ट्रॉफीमध्ये, विशेषतः रणजी ट्रॉफी नॉकआउट्समध्ये त्यांनी एक पायरी अजून त्याच्यावर कळस चढवला आणि त्याच्यामुळे अखेर तो शिखराच्या ऑलमोस्ट जवळ पोहोचलाय.
नको.
आकारात संधी मिळाली तर ती जी ग्रेट कमबॅक स्टोरी तू म्हणलास ना, तर ती पूर्ण होईल जेव्हा होईल तेव्हा.
आणि आगरकरने ते पण महत्त्वाचं सांगितलं की तो काउंटीही खेळतोय गेली काही वर्ष तिकडे, आणि आता विराट कोहली, रोहित शर्मा दोघंही नसल्यामुळे त्याला त्याचा इंग्लंडमध्ये खेळण्याचा अनुभव पर्टिक्युलरली बॅट्समनना तो फायद्याचा होऊ शकतो. त्याच्यामुळे कदाचित त्याला सरफराजपेक्षा झुकतं माप दिलं असावं असंही ओव्हरऑल दिसतंय.
येस. आणि जरी तो खेळला नाही तरी जे सहा टॉप सहा मधले के एल राहुल आणि रिषभ पंत सोडून इंग्लंडमध्ये फार टेस्ट मॅच कोणी खेळलेलं नाहीये, कोणीही असलं संघात तरी. त्याच्यामुळे त्यांना करुणच्या अनुभवाचा फायदाच होईल नेट्समध्ये तयारी करताना सगळ्या बाबतीत.
आणि अमोल, एक मुंबईकर परत आलाय शार्दुल ठाकूर, आणि दुसरा मुंबईकर म्हणजे सरफराजही मुंबईकर आहे, पण दुसरा मुंबईकर ज्यांनी वन डे क्रिकेटमध्ये खूप चांगलं परफॉर्म केलं, रणजीतही भरपूर परफॉर्मन्स केला होता, श्रेयस अय्यर, त्याचा विचारच झालेला दिसत नाहीये.
श्रेयस अय्यरच्या बाबतीत मी शुअर होतो की
आणि आपण हे हो सॉरी म्हणजे अमोलनी काल आपल्याला सांगितलेलं होतं की श्रेयस अय्यरचा विचार होणार नाहीये.
हा, आणि आत्ता विचार होत नाहीये. अजित आगरकरला प्रश्न विचारलास तूच, तेव्हा त्यांनी हेच उत्तर दिलं की त्यांनी हेच करत राहावं, त्याचा नक्की विचार होईल आणि त्याला नक्की पुन्हा संधी मिळेल, पण त्याला हे करत राहण्याची गरज आहे वारंवार, विशेषतः रेड बॉलमध्ये, तर तो विचार होईल.
हो,
तोपर्यंत दुसरा मुद्दा, शार्दुल ठाकूर पुन्हा एकदा सांगतो, शार्दुल ठाकूर हा फक्त इंग्लंडमध्ये आधी केलंय, सेना कंट्रीजमध्ये हँडी ऑलराऊंडर म्हणून येतो, बॉलिंग करतो का बॅटिंग करतो का समजत नाही असं बरेच फॅन्स म्हणतात, राईट. शार्दुल ठाकूर रणजी ट्रॉफीमध्ये मुंबईचा सेकंड हायेस्ट रन गेटर होता यावर्षी. शार्दुल ठाकूर पाचशे रन्स केलेत रणजी ट्रॉफीमध्ये, ओके, आणि अख्खा सीझन खेळलाय. शार्दुल ठाकूरचं जे टोपण नाव आहे, जे आदित्य तरेनी स्पोर्ट्स कट्ट्यावरच सांगितलेलं आहे, त्याला तो जागणारी व्यक्ती आहे. आणि शार्दुल ठाकूरला जर तुम्ही जी जबाबदारी द्याल ती तो पार पाडेल. ती तो म्हणजे आता निधड्या छातीने खेळणारा कोहली नंतर कोण, तर परिस्थिती सामन्याची कुठलीही असो तो कायम तसाच असतो, असा कॅटेगरीतला शार्दुल ठाकूर आहे. त्यामुळे जर गरज पडली तर शार्दुल ठाकूर हा तुमचा चौथा पेसर प्लस आठ नंबरचा बॅटर हा माझ्या दृष्टीने नितीश कुमारपेक्षा जास्त चांगला ऑप्शन आहे, ॲटलिस्ट सुरुवातीला टूरच्या.
त्याच्यामुळे ए टूरला काय होतं याच्यावरती बऱ्याच गोष्टी मला वाटतं अवलंबून राहतील. पण अमोल, एक सगळ्यात मोठं आश्चर्य, सध्या जो लाडका झाला होता गौतम गंभीरच्या कारकिर्दीमध्ये, ज्याला ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन थेट पदार्पणाची संधी दिली गेली, काही जण गमतीने म्हणत होते तो आता कॅप्टनही असणार आहे टीमचा, त्या हर्षित राणाला अठरामध्ये पण संधी नाही दिली.
लॉजिकल डिसिजन होता ना. एकदा तुम्ही शार्दूल आणि नितीशला ऑलराऊंडर रोलसाठी म्हणले की फक्त पेसर म्हणून इंग्लंडमध्ये जेव्हा पहिला हाफ आहे समरचा, जेव्हा बॉल स्विंग जास्त व्हायची शक्यता आहे आणि ऑफ the SIM, तेव्हा हर्षित राणापेक्षा आकाशदीप हा कायम चांगला ऑप्शन आहे आणि त्याच्याकडे सिलेक्टर्सनी त्याच नजरेने बघितलंय असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या फॅन्ससाठी पण, म्हणजे त्या लॉबीवाल्या, म्हणजे लॉबीवाल्या थिअरी चुकीची असतात असं मी म्हणत नाहीये, पण या बाबतीत लॉबीवाली थिअरी खोटी पडली हेही बरं वाटलं मला.
हो, नाही बरं वाटलं, कारण कदाचित ऑस्ट्रेलियामध्येही त्याच्या पुढे नक्कीच पहिल्या काही टेस्ट मॅचमध्ये प्रसिद्ध कृष्णाच खेळायला हवा होता, पण हर्षित राणा गेला, खेळला, पण आता तो टीममध्येच नसल्यामुळे आता तो कदाचित प्रश्न उद्भवणार नाही. पण आपल्याला का जो एपिसोड केला संभाव्य संघाबद्दल त्याच्याबद्दल भरपूर कमेंट्स आलेले आहेत आणि त्या कमेंट्ससुद्धा बऱ्याच या संघाच्या जवळ जाणाऱ्या आहेत. आम्ही आता ते पण बघू की कोणाच्या कमेंट्स या संघाच्या जवळ जाणाऱ्या होत्या, पण सगळ्यांनी भरभरून रिप्लाय केले कुठला संभाव्य संघ असेल आणि बऱ्यापैकी संघ त्याच लाईनवरती आलेला आहे. कदाचित स्पोर्ट्स कट्टांनी जो टीम दिली होती त्याच्यामध्ये फक्त हर्षित राणा असेल असं आम्ही म्हटलं होतं आणि अमोल त्या बाबतीतही शुअर नव्हता काल, पण स्पोर्ट्स कट्टांनी हर्षित राणा लिहिलं होतं कारण गौतम गंभीरचा असलेला प्रभाव, पण तो प्रभावही आज दिसला नाही सिलेक्शनवरती. पण तुम्हाला या टीमबद्दल काय वाटतं? लॉर्ड शार्दूल ठाकूर परत आलेला आहे, सरफराजला संधी मिळालेली नाहीये, देवानी करुण नायरला अजून एक संधी दिलेली आहे, शुभमन गिल नवीन कॅप्टन आहे, याच्यापैकी कुठला मुद्दा तुम्हाला महत्त्वाचा वाटतो हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. हा एपिसोड टीम सिलेक्शनवरचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. अमोल, तू आज मीटिंग झाल्यावरती आमच्याशी बोललास त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
या विशेष एपिसोडमध्ये आम्ही इकडेच थांबतोय कट्ट्यावरती. तुम्ही मात्र ऐकत राहा आणि आमची वाट पाहत राहा.
बघत राहा.
धन्यवाद.
टुडू.